एक तत्व कळालं का आता? एका भूताचे तत्व कळाले ना?
कळाले.
चला दुसऱ्या तत्वात चला. दुसऱ्या भूतात पाणी आहे.
पाणी.
आपण पृथ्वीकडून निघलो, आकाशाकडून आलो असतो तर ठीक होतं, ते बरोबर होतं. पण कुणी कोण निघलो?
पृथ्वी.
पाच तत्व पाहिले कोणाचे?
हा, पृथ्वीचे पाहिजे.
आणि तरी पण मग कसं काय झालं? मनाची धारणा धरे महाराजांनी, मन निश्चल करे, धारणा धरे, तेव्हा मग श्रवण घडत. मग श्रवण करा म्हणले ना. या चौपाईत तशी हा ना, संगती तशी आहे. कोणाचे तत्व?
पाणी.
पाण्याचे तत्व. चला, पृथ्वीचे तत्व झाले, पंचीकृत झाले. आता पाण्याचे तत्व कोणते कोणते? शुक्र, सोनीत, लाळ,
सुनीत, लाल
मूत्र,
मूत्र,
आणि सुरेश.
श्वेत.
श्वेत म्हणजे घाम. कळालं ना तुम्हाला? हे पाच तत्व कोणाचे?
पाण्याची.
पाण्याचे. अर्धा भाग.